नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 1 सप्टेंबर 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पार्ट्या वेळेला झालेल्या गाभण तपासून तसेच टॉप क्वालिटीच्या सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव घर बसल्या पाहता येतील. तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका आणि बाकीची माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता आता ही पहिल्यांदा ही गाय आपण पाहणार आहोत. तर साडात वगैरे अंतर चांगला आहे, ठेप्याला पण चांगला आहे. हा ना माघारी. तर पाहूया काय म्हणताय ते. दाताला कसे दुसरे आहे का?
दुसरे.
किती दिवस बाकी आहेत?
बाकी आज 4-5 दिवस.
काय किंमत सांगताय? एकदा व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहे. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
बोला की तुम्ही.
काय आम्ही म्हणतोय 75,000, मग कितीला होईल?
बरोबर.
हा हा लाखाला.
बरोबर. हा.
नंबर सांगा आपला.
97 63 83 08.
97 63 83 08. गाव कोणतं?
काशीगाव.
कासेगाव, पंढरपूर मधला आहे का? दर किती रुपये बसतोय तुम्हाला दुधाला?
इथं जर का आपण दुधाला नाही काय करत.
दुधात धंदा करत नाही म्हणजे कालवड घेताना मोठी करून विकायची आपलं. बरं, नाव काय म्हटलं आपलं?
शंकर लक्ष्मण वाघमारे.
शंकर लक्ष्मण वाघमोडे. तर पाहू शकताय गाय पाहतायत गिरा. मागणी काय झाली का नाही गायला?
नाही नाही, अजून नाही.
अजून नाही झाली. बरं बरं चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय वेळेला झालेले पार्टी दूध किती भरताय चालू? 10 लिटर, 5-5 लिटर चालूला. काय किंमत सांगतोय बाहेर?
55,000.
55,000. द्यायचं घ्यायचं कितीला?
50च्या आसपास.
50च्या आसपास. नंबर सांगा बरं.
77 57 98 04
77 57 98 04
55.
0455. गाव कोणतं?
गणेशवाडी.
तालुका?
मंगळवाडी.
मंगळवेढा. जा. कधीपासून व्यापार करतोय?
एक वर्ष झाले.
एक वर्ष झालं. बर चालतं, ठीक. नाव काय तुझं? श्रेयस. बर चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नंबर माहिती वगैरे सगळं दिलेलं आहे. तर ज्यांना जर्सी ब्रीड बद्दल कमेंट करतात जे, तर त्यांच्यासाठी हे गाय आपण दाखवलेली आहे. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे आणि हिचा व्यवहार झालेला आहे. तर 32,000 रुपयाला ही गाय दिलेली आहे. तर किती वेत आहे हिचं?
त्याचं दुसरे येत आहे याला.
दुसरं येत. आणि दूध किती आहे चालवलं?
त्याला 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध. दुसरं वेत 10 लिटर दूध, 32,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय गाय दिलेला आहे.
यावरून तुम्ही मार्केटची रेंज पाहू शकताय, कसा व्यवहार होतोय, कितीला गाय जाते पाहू शकताय. ही दुधावरली गाय आहे पार्टी, ज्यांना कमी क्वालिटीची पाहिजे त्यांच्यासाठी ही जर्सी क्रॉसची आहे, प्युअर जर्सी मध्ये नाही, परंतु किंमत वगैरे जाणून घेऊया. किती वेळ आहे हिचं?
तिसरं.
तिसरं. दूध किती आहे चालू?
6-6 लिटर. 12 12 लिटर दोन टाइम.
6-6 लिटर. मग घरी गिरायक आल्या पिऊन देणार का तेवढं?
होय, देतो की.
काय किंमत सांगता ह्याची?
तिचं 35,000 सांगतो.
35,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल काय तिकडे तिकडं.
इकडं तिकडं कमी जास्त नक्की होईल. नंबर सांगा आपला.
93099.
93099.
74104.
74104. गाव कोणतं?
सारोळा.
सारव. नाव काय आपलं? तर पाहू शकता गिराईक तिकडे चालू झालंय, त्यामुळे ते गेले. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जर्सी ब्रेडची 35,000 रुपये किंमत सांगतायत, 12 लिटर दूध आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता हे कासाला वगैरे मोठे आहे, अल्पा धरलेला आहे गाईनं. तर किती वेळा पहिला रोज आहे ना ही?
हां.
दाताला कसे? चौशे. काय किंमत सांगताय?
41.
1.40. द्यायचं घ्यायचं काय होईल?
1.25 लाखांमध्ये.
1.25 लाखापर्यंत द्यायची. नंबर सांगा आपला.
89 99.
89 99 79 75 05.
79 75 05.
गाव कोणतं?
5.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगू.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो गाई कशी आहे, जातीला वगैरे चांगलं आहे, खाली ठेप्याला पण चांगले आहे. तर अजून एक सूचना आहे तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकता आता ही वेला झालेली गाय, तर ह्याची किंमत वेत वगैरे जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती मामा ही? किती वेळा खाली? चौथ्यांदा. किती लिटर दूध पिलंय? 11-12 एका टायमिंग. किंमत काय सांगता? 70,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? गाव कोणतं आहे आपलं? तालुका, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा बरं आपला. 95 61 78 05 41.
78 05 41.
गाव कोणतं? सोलापूर, नांदगाव. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. काय फॉल्ट नाही ना गाईत काय दुसरा? अंगाची साडाची बांधी चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो हे पण ब्रेडला वगैरे चांगली गाय आहे. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. किती दिवस राहिलेत बाकी?
10 दिवस बाकी आहेत.
10 दिवस. किती पिले मागच्या वेळेला?
20 25.
20 का 25?
20 20 20.
20 लिटर. काय किंमत सांगता आता?
85,000.
85,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
द्यायचं 5,000 कमी.
5,000 कमी 75ला, म्हणजे 70च्या आसपास काय होईल आतनं. नंबर सांगा आपला.
90 49 74 55 01.
90 49. गाव कोणतं?
वाणी चिंचाळे.
वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. अंगाची साडाची गॅरंटी ना? कुठला सड कमी चालायचा वगैरे काय?
चारी बरोबर चालते चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता शिंगड कालवाडा आहे, परंतु ठेप्याला वगैरे चांगला आहे. तुम्ही पाहू शकताय कसं आहे. तर ह्याची किंमत वेत आपण सगळं जाणून घेणार आहोत. तर दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात आहे काय? काय किंमत सांगताय?
त्याची 1.5.
1.5. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय काय हजार 2-4 हजार इकडे तिकडे होते.
75च्या आसपास काय होईल का?
नाही.
नाही का? फायनल कितीला होईल मग?
90,000.
90,000. नंबर सांगा.
97 66 37 50 51.
97 66 37 50 51. गाव कोणतं? बारामती. व्यापारी आहे ना?
हा या सैपन बाय.
नाव काय? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर व्हिडिओमध्ये शेतकरी आणि व्यापारी दोन्हींच्या पण गाय दाखवलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला जे आवडेल गाय त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना मोठी गाय पाहिजे त्यांच्यासाठी आपण गाय कव्हर करतोय. तर किंमत वेत ह्याची सगळी जाणून घेणार आहोत आपण. सडात वगैरे अंतर ठेप्याला पण चांगले. तर आणा माघारी. दाताला कसे? पाहू शकताय सायदाती गाय आहे, बरोबर आहे, सायदाती कड्याच्या कोण्या शिल्लक आहे. काय किंमत सांगता ह्याची?
21.
1.20. दूध किती पिले मागच्या वेताला?
24 लिटर.
24 लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल व्यवहारानं?
व्यवहार कमी जास्त होईल.
व्यवहारानं काय 90च्या आतनं काय होईल का? 85 आसपास काय होईल फायनल?
पण एक दहाच्या.
शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. गाव कोणतं? बारामतीच आहे. वडाभर पुढं. नंबर सांगा आपला.
70 40
70 40 48
71 40 90.
71 40 90. बर, बारामतीहून कसं काय इकडं आणली? बारामतीला पण बाजार आहे राव.
विक्रीला चांगला आहे.
विक्रेलाच सांगोला बाजार चांगला. चालतं, ठीक. तर पाहू शकता हे पण मित्रांनो चांगलं कालवड आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेणार आहोत आपण. खाली ठेप्याला पण चांगला आहे. हा ना इकडं काय किंमत सांगता ह्याची? एकदा. दाताला कसं आहे? दुसरा आहे काय? बर, द्यायचं घ्यायचं काय होईल पाहुणं? 85ला फायनल, त्याच्या आत नाही. तिकडे तिकडे अजून होईल. नंबर सांगा आपला. 98 90 10 77 31. शेतकरी आहे, व्यापार आहे तुम्ही? व्यापार आहे. गाव कोणतं आपलं? टेंभुर्णी. नाव काय आपलं? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
पाहू शकता मित्रांनो, ही पार्टी गाय आहे. तर तुम्ही पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेपाला वगैरे. तर ह्याची माहिती जाणून घ्या ना. किती वेंदा आहे खाली?
दुसरी येत आहे आता.
दुसरे आता आहे. काय किंमत सांगताय?
14 लिटर दूध आहे, 40,000 रुपये किंमत.
14 लिटर दूध, 40,000 किंमत. काय द्यायचं घ्यायचं फायनल?
35,000 रुपये फायनल.
35,000 रुपये फायनल. 14 पिऊन द्या चाल का?
14 पिळून देणार तुम्हाला.
नंबर सांगा आपला.
880 587 6750.
880 587 6750. गाव कोणतं आहे? गाव खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर पाहू शकताय व्यापारी आहेत हे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर मित्रांनो, गाभणचेकच्या गायींना खूप मार्केट असल्यामुळे शक्यतो बाजारात गाभणचेकच्या गायी खूप कमी येतात. कारण जर कोणाची विकायची असेल तर त्याला गावातच गिरायक लागतं, त्यामुळं शक्यतो बाजारात जास्त येत नाहीत गाभणचेकच्या गाय. तरी पण असल्यानंतर आपण नक्कीच कव्हर करत असतोय. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे, 10 दिवस झालं, पलीकडे वासरू आहे आणि किंमत 65,000 रुपये सांगताय. दाताला कसे?
दोन आहे, दोन.
दोन दात.
इकडे तीन दात येतात आता बघ की. हा तीन आहे तिकडे. एक इकडे बघ, एक तीन आहे की.
हाय, चौसा आहे, चौसा थोडा.
चार दात आहे.
हा चार दात झाले.
बर,
97 63 60 20 1.
सात. गाव कोणतं?
वाकरी, पंढरपूर वाकरी.
गावाकडे. डबल सांगा बरं नंबर एकदा.
97 63 60 20 21.
चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं?
सिन्नाप्पा सरगर.
फायनल काय होईल ह्याचं?
फायनल 55.
55,000 रुपये. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी. चालतंय, ठीक. तर पाहू शकताय, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. फायनल 55,000 म्हणताय. 10 दिवस झालं वेलेले. तर ठेप्याला वगैरे चांगले, दाताला 4 दात आहे. तर पाहू शकताय आता ही टॉप क्वालिटीची गाय आहे. तर ह्याची किंमत वेत वगैरे सगळं जाणून घेणार आहोत. हा ना फिरवून कसं आहे?
चार जाते.
दाताला 4 दात. कधी वेलेला आहे?
परवा दिवशी गेलो.
परवा दिवशी वेलेला आहे. खाली काय आहे?
कोंडा.
किंमत काय सांगता?
80,000.
80,000. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
व्यवहार बसले होईल कमी जास्त.
समोर समोर कमी जास्त होईल. नंबर सांगा बरं आपला.
99 22 39 60 70.
99 22 39 60 70. व्यापारी आहे का शेतकरी?
मी व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? नाव काय आपलं?
चंद्रकांत चिकमूळ.
गाव? चिकमहूद. चालतं, ठीक. कोडा इकडं पाहू शकता. तर खरेदी करताना आपापल्या जबाबदारी समोर समोर कधी वेलय काय झालंय अशा कोणती जर गाय असली तर सर्व चौकशी करून मगच खरेदी करा. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.